नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
आंतरराष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्राचे नाव उंचावणाऱ्या परंतु शासकीय सेवेतील लाभांपासून वंचित असलेल्या खेळाडूंना न्याय देण्यासाठी तातडीने उच्चस्तरीय बैठक बोलावण्याची मागणी आमदार अमित गोरखे यांनी VidhanParishad एत केली.
सभापती महोदय, आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडूंना शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 20/4/2005 व 9/12/2010 रोजीच्या धोरणान्वये 2012 मध्ये शासनाच्या विशेष अधिकाराद्वारे थेट नियुक्ती देण्यात आलेली असून आपल्या देशाचे नाव जागतिक स्तरावर उज्ज्वल करून आपल्या शासनामध्ये अनेक खेळाडूंना अधिकारी म्हणून कार्यरत केलेले आहे. सदरच्या खेळाडूंना त्यांच्या क्रीडा प्रकारात सराव करणे, स्पर्धा करणे व त्याद्वारे राज्याचे व देशाचे नाव जागतिक पातळीवर उंचवणे यासारख्या जबाबदाऱ्या असल्याने विभागीय परीक्षा देता आलेली नसणे, तसेच विविध संधीमध्ये विभागीय परीक्षा उत्तीर्ण करता आलेली नसणे, त्यामुळे विभागीय परीक्षा उत्तीर्ण न झाल्यामुळे वेतन, वेतनवाढ व पदोन्नती व सेवा ज्येष्ठता यासारखा लाभ त्यांना प्राप्त झालेला नाहीत. तरी यामुळे शासनाच्या कालबद्ध पदोन्नतीचा लाभ देखील सदर खेळाडूंना मिळालेली नसून मागील 12 वर्षापासून अधिक कालावधीपासून सदर खेळाडूंना एकाच पदावर काम करत लागत आहे. तरी मी या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या द्वारे अनेक खेळाडूंनी राजीनामा दिलेले असताना अनेक खेळाडूंना ते राज्य शासनाकडून नोकरीसाठी निमंत्रण येत आहे. तरी माझी शासनाला विनंती आहे की याविषयी तात्काळ बैठक आयोजित करून खेळाडूंना यातून समस्या मुक्त करावी ही विनंती.